थंडी चालू झाली की आपल्या बऱ्याच जणांना बघा सांधेदुखीचा प्रॉब्लेम होत असतो. तो होऊ नये म्हणून आज आपण एक डिंक लाडू तयार करणार आहे. हा डिंक लाडू रोज सकाळी तुम्ही एक खाल्ला ना तर तुमची कंबरदुखी, सांधेदुखी हे सर्व गायब होणार आहे. त्याच्यामधून तुम्हाला कॅल्शियम, प्रोटीन, फायबर, फॉस्फरस असं बरंच औषधी गुणधर्म भेटणार आहे ह्या एका लाडूपासून. त्यामुळे तुम्हाला ही रेसिपी ना शेवटपर्यंत बघायची आहे. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian Foods Cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. थंडी चालू झालेली आहे आणि थंडी चालू झाली की आपल्याला ना सांधेदुखीचे ना प्रॉब्लेम होत असतात आणि सांधेदुखीचा प्रॉब्लेम जर कमी करायचा असेल तर तुम्हाला रोज हा एक लाडू खायचा आहे. त्याच्यामुळे आज आपण ना डिंक लाडू तयार करणार आहे आणि डिंक लाडू जर खाल्ला ना तर तुमची बऱ्यापैकी ना सांधेदुखी ना कमी होते. त्याच्यामुळे आज आपण डिंक लाडू तयार करतोय आणि डिंक लाडू तयार करण्यासाठी इथं आपण खारीक घेतलेली आहे. मी खारकीची ना पावडर तयार करून घेतलेली आहे. आपण एक वाटी ना खोबरं किसून घेतलेलं आहे. वजनी प्रमाणात म्हटलं तर पाव किलो आणि गूळ एक वाटी आणि वजनी प्रमाणात म्हटलं तर पाव किलो असा आपण गूळ घेतलेला आहे लाडू तयार करण्यासाठी. आणि इथं बघा आपण डिंकही घेतलेला आहे. डिंक आपण 100 ग्रॅम घेतलेला आहे. हा डिंक ना आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे लाडूसाठी. आपण गॅसवरती कढई ठेवली. कढईमध्ये पहिल्यांदा आपल्याला ना खसखस भाजून घ्यायची आहे. खसखस इथं आपण एक चमचा एवढी घेतलेली आहे आणि खसखस भाजताना आपल्याला ती लो फ्लेमवरती भाजून घ्यायची आहे. त्याच्यामुळे खसखस ना छान अशी भाजल्या जाते आणि लाडूमध्ये खाताना देखील ती छानच लागते. खसखशीमध्ये भरपूर असे औषधी गुणधर्म आहेत. त्यामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड असल्यामुळे हृदयाचे बरेच रोग ना कमी होतात. तसेच कॅल्शियम आहे. कॅल्शियम असल्यामुळे जी आपली सांधेदुखी होत असते ना ती कमी होते. आणि रोज जर तुम्ही एक ग्लास दुधामध्ये अर्धा चमचा खसखस घालून प्याला ना तर तुम्हाला शांत झोप देखील येते. त्याच्यामुळे खसखस ही आरोग्यासाठी एकदम छान आहे. त्याच्यामुळे आपण डिंक लाडूमध्ये ना खसखशीचा समावेश केलेला आहे. लो फ्लेमवरती ही आपली खसखस देखील बघा एकदम छान अशी भाजून झालेली आहे. आता आपल्याला ना तीळ भाजून घ्यायचा आहे. तीळ भाजण्यासाठी आपण त्याच कढईमध्ये तीळ भाजून घेणार आहे. तीळसुद्धा आपल्याला लो फ्लेमवरतीच भाजायचं आहे. लो फ्लेमवरती भाजून घेतलं ना तर तीळ छान भाजल्या जातं आणि खाताना देखील ते छानच लागतं. त्याच्यामुळे इथं आपण लो फ्लेमवरती हे तीळ चांगलं भाजून घेणार आहे. तिळामध्ये भरपूर असे औषधी गुणधर्म आहेत. तिळामध्ये फॉस्फरस आहे, तसंच फायबर देखील भरपूर प्रमाणामध्ये असतं. कॅल्शियम असल्यामुळे आपली जी सांधेदुखी होत असते ना ती देखील कमी होते. त्यामुळे आपण डिंक लाडूमध्ये ना तिळाचा समावेश केलेला आहे. त्याच कढईमध्ये आता आपण लो फ्लेमवरती ना खोबऱ्याचा किस भाजून घेणार आहे. लो फ्लेमवरतीच भाजायचा आहे, त्याच्यामुळे तो छान भाजला देखील जातो आणि लाडूमध्ये देखील तो छानच लागतो. त्याच्यामुळे आपण इथं लो फ्लेमवरती खोबऱ्याचा किस भाजून घेणार आहे.
खोबऱ्यामध्ये भरपूर असे औषधी गुणधर्म आहेत. खोबऱ्यामध्ये हाय फायबर असल्यामुळे पोटाचे बरेच रोग कमी होत असतात. तसेच खोबऱ्यामध्ये कॉपर असल्यामुळे बुद्धी वाढण्यास मदत होते. खोबरं जर आपण रोज खाल्लं तर आपली जी त्वचा आहे ना ते एकदम छान तजेलदार दिसण्यास मदत होते. तसेच केस गळती देखील थांबते, केस मजबूत होण्यास मदत होते. आणि खोबऱ्यामध्ये हे भरपूर असे औषधी गुणधर्म असल्यामुळे डिंक लाडूमध्ये ना आपण खोबऱ्याचा समावेश केलेला आहे. लो फ्लेमवरती इथं आपण खोबरं चांगलं भाजून घेतलेलं आहे. खोबरं देखील बघा छान भाजलं की ते कुरकुरीत होतं. इथं आपण खोबरं भाजून घेतलं. आता आपल्याला त्याच कढईमध्ये एक चमचा एवढं आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. तुपामध्ये आता आपण ना डिंक तळून घेणार आहे. पहिल्यांदा तूप आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. लो फ्लेमवरतीच गरम करायचं आहे आणि डिंक देखील आपल्याला तळून घेताना ना लो फ्लेमवरतीच घ्यायचा आहे, तरच जो डिंक आहे ना तो छान असा तळला जातो. जर आपण फुल फ्लेमवरती डिंक तळून घेतला ना तर तो आतून ना कच्चा राहतो. त्याच्यामुळे आपल्याला डिंक तळताना ना लोच फ्लेमवरती तळायचा आहे, तरच तो छान असा तळला जातो. डिंकामध्ये भरपूर असे औषधी गुणधर्म आहेत. डिंक हा उष्ण असल्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये जर आपण रोज एक डिंकाचा लाडू खाल्ला ना तर शरीरामध्ये ऊर्जा टिकवून ठेवण्यास मदत होते. डिंकामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असल्यामुळे हाडाचे बरेच रोग कमी होत असतात. तसेच पाठदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी असे बरेच रोग कमी होत असतात. त्याच्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये रोज आपण डिंक लाडू हा खाल्लाच पाहिजे. इथं बघा डिंक हा छान असा तळून झालेला आहे. तळून झाल्यानंतर मी एका वाटीमध्ये डिंक काढून घेतला. आता त्याच कढईमध्ये आपण दुसऱ्यांदा पण डिंक तळायला ठेवलेला आहे. तो देखील आपल्याला लो फ्लेमवरतीच तळायचा आहे. आता आपल्याला डिंक लाडू गुळाचा पाक तयार करून आज आपण डिंक लाडू तयार करून घेत आहे. गुळाच्या पाकातले ना डिंक लाडू खायला एकदम छान लागतात. त्याच्यामुळे मी आज काय केलेलं आहे, डिंक लाडू गुळाच्या पाकामधलेच तयार करून घेणार आहे. त्यासाठी आपण कढईमध्ये एक वाटी गूळ आणि अर्धी वाटी पाणी घालून इथं आपल्याला पाक तयार करायचा आहे. पाक तयार करताना लो फ्लेमवरती पूर्णपणे गूळ आहे ना तो आपल्याला मेल्ट होऊ द्यायचा आहे. गूळ मेल्ट झाल्यानंतरच गॅसची फ्लेम आहे ना ती नंतर फुल करायची आहे. तोपर्यंत जे आपण मगा खोबरं भाजून घेतलं होतं ना, खोबरं आपण हाताने चुरून घेणार आहे. असं चुरलेलं खोबरं ना डिंक लाडूमध्ये छान लागतं खायला. त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे, थोडंसं हाताने चुरूनच घेतलेलं आहे. जर तुम्हाला त्याची बारीक अशी पावडर तयार करायची असेल तर तुम्ही पावडर देखील तयार करू शकता. डिंक देखील बघा मी हाताने चुरूनच घेणार आहे. त्याच्यामुळे लाडूमध्ये खाताना डिंक देखील छान लागतो. त्याच्यामुळे मी इथं थोडासा जाडसर असा हाताने चुरून घेणार आहे. जर तुम्हाला त्याची पावडर तयार करायची असेल तर तुम्ही मिक्सरवरती त्याची पावडर देखील तयार करून घेऊ शकता. इथं आपण हाताने डिंक चुरून घेतलेला आहे.
पाक इकडं उकळायला लागलेला आहे. पॅचुलाच्या साहाय्याने आपण तो मिक्स करून घेतला. आता 2 मिनिट एवढा पाक आपल्याला ना फुल फ्लेमवरती चांगला उकळून घ्यायचा आहे. लाडूसाठी जो आपल्याला पाक तयार करायचा आहे ना तो आपल्याला एक तारी असा पाक तयार करायचा आहे. त्याच्यामुळे आपले लाडू ना एकदम छान असे तयार होतात. त्याच्यामुळे इथं आपण बघा एक तारी असा हा पाक तयार करून घेतलेला आहे. पॅचुलावरती घ्यायचा आणि थोडासा थंड होऊ द्यायचा आणि नंतर मग आपल्याला बोटाने तो चेक करून घ्यायचा आहे. असा बघा आपण एक तारी पाक तयार करून घेतला. त्याच्यामध्ये आता आपल्याला ना एक चमचा एवढं ना तूप घालायचं आहे. तुपामुळे काय होतं, लाडू ना मऊसूत राहतात आणि तुम्ही महिनाभर ठेवून हे लाडू खाऊ देखील शकता. त्याच्यामुळे आपल्याला पाकामध्ये एक चमचा एवढं तूप घालायचं आहे. नंतर आपण अर्धा किलो इथं खारीक पावडर घालून घेतलेली आहे. तीळ आणि आपण चुरलेलं खोबरं देखील घालून घेतलं आणि जाडसर असा चुरून घेतलेला डिंक देखील घालून घेतला. नंतर आपल्याला डिंक आणि हे सर्व साहित्य ना पॅचुलाच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे पाकामध्ये. डिंक लाडूमध्ये जर तुम्हाला ना ड्रायफ्रूट आवडत असेल तर तुम्ही ना तुपामध्ये भाजून ड्रायफ्रूट देखील घालू शकता. त्याच्यामुळे डिंक लाडू ना आणखी चवीला छान लागतात. आता इथं आपण मिश्रण चांगलं मिक्स करून घेणार आहे. मिश्रण मिक्स झाल्यानंतर आपल्याला ना त्याच्यामध्ये थोडीशी ना जायफळ ना किसून घालायची आहे. गुळाचा कोणताही पदार्थ असू द्या, त्याच्यामध्ये जायफळ घातलं ना तो पदार्थ ना आणखी चवीला छान लागतो आणि छान असा वासही बसतो जायफळाचा. एक चमचा आपल्याला विलायची पावडरही घालायची आहे. विलायची पावडरमुळे डिंक लाडू ना खायला एकदम छान लागतात. विलायची पावडरीचा सुद्धा फ्लेवर एकदम लाडूला ना छान बसतो. इथं मिक्स केलेलं आहे आपण आता मिश्रण आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये ना एक चमचा एवढी ना खसखस घालायची आहे. जी आपण खसखस भाजून घेतली होती ना त्याच्यामधली मी एक चमचा आत्ता घालून घेणार आहे आणि लाडूला लावण्यासाठी बाकीची खसखस मी ठेवलेली आहे. आता आपल्याला लाडू बांधून घ्यायचा आहे. लाडू बांधताना बारीक किंवा आपल्याला जर मोठे लाडू खायचे असेल तर तेवढाच मोठा बांधून घ्यायचा आहे आणि मुलांसाठी जर बांधायचा असेल तर लिंबापेक्षा थोडासा मोठा लाडू बांधून घ्यायचा. जो मी इथं बांधून घेते ना तेवढा तुम्ही मुलांसाठी लाडू बांधून घेऊ शकता. लाडू आपला तयार झालेला आहे. तयार झालेला लाडू आता आपण तळहातावरती घोळवून घेतलेला आहे. मस्त असा बघा लाडू तयार झालेला आहे. लाडू तयार झाल्यानंतर आपण जी खसखस ठेवली होती ना त्याच्यामध्ये हा लाडू ना घोळवून घ्यायचा. त्याच्यामुळे ना लाडू दिसायला पण छान दिसतो आणि खसखशीमुळे ना लाडू चवीलाही छान लागतो. त्याच्यामुळे आपण खसखशीमध्ये लाडू घोळवून घेतलेला आहे. दुसरा पण लाडू इथं आपण तयार करत आहे. बघू शकता एकदम मस्त असे लाडू वळले जातात. पाक तयार करताना आपण जो एक तारी पाक तयार केलेला आहे ना त्याच्यामुळे काय होतं, जे लाडूचं मिश्रण आहे ना ते एकदम छान असं तयार होतं आणि लाडू आपले सहज असे वळले जातात. त्याच्यामुळे एकदम छान असे लाडू तयार होतात. इथं आपण दुसरा सुद्धा बघा लाडू तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला तो सुद्धा खसखशीमध्ये घोळवून घ्यायचा आहे.
सर्व लाडू आपण याच पद्धतीने तयार करून घेणार आहे आणि पाकातील जे डिंक लाडू आहेत ना ते चवीला खरंच खूप अप्रतिम लागतात आणि तुम्ही घरामध्ये ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक देखील करा आणि जर तुम्हाला हे लाडू ऑर्डर करायचे असेल तर मी नंबर देत आहे, तिथे जाऊन तुम्ही हे लाडू ऑर्डर देखील करू शकता. लाडू खूप छान झालेले आहेत, तुम्ही नक्की ऑर्डर करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.